प्रिय भक्तांनो, मामा ही जगाची माऊली, श्री संत सद्गुरू बाळूमामा ही कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कोठे न पाहिली. हे सद्गुरू राया नेहमी राहते आमच्या पाठीशी. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व मनमोहक संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरु रायला राया आम्हाला जीवनामध्ये नेहमी सुखी ठेव व आमच्या कुटुंबाला नेहमी आनंदात असू दे. किती जरी अडचण आली तरीही त्या अडचणींना दोन हात करण्याचे मात्र आम्हाला बळ नक्कीच दे. प्रिय भक्तांनो, असे आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, नक्कीच गुरुमाऊलींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. देव सांगत असतात, प्रेमळ भक्ता लक्षात घे, ज्या घरी असते भगवंतांचे नामस्मरण त्या घरी नक्की असते पूर्णपणे सुखाचे घर व सुख नक्की त्या घरामध्ये नांदत असते. म्हणून लक्षात घ्या, जीवनामध्ये नक्कीच प तुमचा प्रसंग कसाही असो, तुम्हाला मात्र नक्की पूर्णपणे भगवंतांचे नामस्मरण घ्यायचे आहे. कोणी आपल्याला वाईट म्हणलं तर फारसं मनावर कधी घेऊ नका बरं का, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सर्वजण चांगलं म्हणतात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे मनुष्य प्रत्येक वेळी फक्त मनुष्याला नक्की चांगलं म्हणत नसतात, तर एकेकाळी भगवंतांनाही प्रत्येक वेळी मनुष्य सर्वप्रथम काही ना काही म्हणत असतो. जर भगवंतांनी त्याची इच्छा व त्याच्या मनासारखे काही केलेले नसेल तेव्हा मात्र नक्कीच नक्कीच मनुष्य प्रत्यक्ष भगवंतांनाही नावं ठेवत असतो. म्हणून लक्षात घ्या प्रेमळ भक्तांनो, कधी कोणाचं काही बोलणं मनावर जर तुम्ही घेतलं तर लक्षात घ्या, तुमच्या ते जीवावर बेतलं. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळात मात्र भक्ता कधी घेऊ नको, कारण तुला सुखाकरिता इतरांना नक्कीच कधी दुखू नको. हे सर्वात मोठाचे मोठे कार्य आहे बरं का. आणि हे कार्य जर तू नक्की वाईट मार्गाने करशील ना तेव्हा मात्र तुला जीवनामध्ये कधी आम्ही आशीर्वाद देणार नाही. प्रिय भक्तांनो, गैरसमज हे इतके घातक शस आहेत की त्याच्या एका वारात कोणत्याही नात्याचे लाखो हजारो तुकडे झाल्याशिवाय नक्की राहत नाही. म्हणून आपल्या माणसांना जप आणि समजून घे भक्ता, कारण काही खास नात्यातच तुझं सुख दडलेलं आहे, त्याकडे पाहण्याचा मात्र तू प्रयत्न कर. होय, भेटतात अगदी नक्की. हे गुरुमाऊली आपल्या भक्तांना भेट अस नक्की भेटत असतात बरं का. प्रेमळ भक्तांनो, एकेकाळी एका भक्ताने आम्हाला प्रश्न विचारला का हे गुरुमाऊली प्रत्येकांना भेटत असतात का? श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रत्येक भक्तांना कसं दिसतात व कसं भेटत असतात तर सर्वप्रथम लक्षात घ्या, अगदी जसे आपण एकमेकांना भेटतो ना तसेच हे गुरुमाऊली अगदी गरज असल्यास नक्की आपल्याला फक्त भेटत नाही तर बोलतात सुद्धा. पण प्रश्न असा उरतो की हे गुरुमाऊली मलाच का बरे भेटत नाही? याकरिता प्रत्येकाने स्वतः आत्मपरीक्षण करणे भरपूर गरजेचं नक्कीच आहे. आपली नक्की पूर्णपणे स्वधाराने पूर्ण ब्रह्म भगवान श्री संत सद्गुरू बाळूमामा व पर्यायाने नक्कीच बाळूमामांवरती निष्ठा आपली आहे का हे सर्वप्रथम जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आपल्या हातून मामांची वैयक्तिक सेवा किती होते, आपल्या सेवेत नियतीपणा आहे का? श्री संत सद्गुरू बाळूमामांचे विश्वव्यापी सामू सामुदायिक सेवेत आपला सहभाग किती असतो? आपण दुसऱ्यावर टीका करण्यात आपला किती वेळ घालवतो? आपली श्रद्धा शुद्ध, सात्विक व निकल आहे का? या सर्व बाबींचा सर्वप्रथम नक्की आपण विचार केल्यानंतर मग मात्र हे गुरुमाऊली आपल्याला फक्त भेटत नाहीत तर आपल्याला स्वतः बोलत असतात बरं का. फक्त एवढे सर्व कार्य तुम्हाला नक्की पूर्णपणे करावे लागतील. प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या प्रकारे दिवा स्वतः जळत राहतो त्याच्या नक्की शांत व मंद अशा प्रकाशामध्ये भगवंतांचे नक्की सुस्वरूप की जे पाहिल्यावर डोळ्यांना मात्र अगदी सुख वाटते ही दिसते आणि शिवाय गाभाऱ्यातील अंधार नाहीसा पूर्णपणे होतो. भक्ता, तुझ्या शरीररूपी नक्की गाभाऱ्यातला म नक्कीच मनातल्या वेगवेगळ्या शंकांचा अंधार तू स्वतः दिवा घेऊन जर तुझ्या नक्की चित्तात प्रकाश पाडला ना तर तुझ्या नक्की स्वार्थरूपी मनाचा म्हणजे त्या अंधाराचा नाश होऊन तुला सुंदर एक पवित्र शुद्ध असे नक्की पीठ दिसायला लागेल. त्याची नक्की तुझ्यामध्ये आवड निर्माण होऊन तू या सुंदर भक्ती मार्गामध्ये आणि तो घट्ट करून या बाळूमामांच्या नक्की चाकर म्हणून सेवा करण्याची तुझ्यामध्ये जिद्द जर तू ठेवली ना मग मात्र तू न नक्कीच सद्गुरूंचे रूप तू स्वतः स्वरूप नक्की पाहशील व तू स्वरूप होऊन तुझ्या पुढे सतत नक्की तुला ते भासमान होऊ लागेल आणि तू या भक्ती मार्गातून गुरु मार्गाचा नक्की प्रिय भक्तांनो प्रकाशाचा रस्ता दिसेल.
तर तुम्हाला नक्की.
फक्त आणि फक्त तुम्हाला स्वतःवरती सर्वप्रथम विश्वास ठेवायचा आहे, मग मात्र भगवंत नक्की तुम्हाला साथ देतील. अहंकार आणि लोभ हे प्रत्येक माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण असते बरं का. जो अनन्य भावनेने मामांना शरण जातो त्यांना मात्र हे गुरुमाऊली नक्कीच पूर्णपणे मार्गदर्शन आणि अनुभूतींनी अहंकार आणि लोभापासून दूर राहण्यास मात्र नक्कीच मदत करतात. हे त्रिवार आणि मोठे सत्य आहे. नक्की बाळूमामांची अनुमती येणे अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी म्हणजे अमृत मिळणं होय. सदा मामांचे नामस्मरण करा आणि कायमचे जीवनामध्ये सुखी राहा. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, जीवनामध्ये सुखी राहण्यासाठी सर्वप्रथम स्वतःचे मन चांगले ठेवा. नक्की भगवंतांच्या नामाचा नाद जर तुम्हाला लागला तर नक्की सुख तुमच्या आयुष्यात येण्यास तडफडेल. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्टीचे भान असू द्या, भगवंतांच्या नामाचा नाद जर लागला तर दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असेल म्हणून बिघडले कुठे. काळोख्या रात्री जशी काठी आधार नक्की असते तसे संसारात नाम आहे. खाच खळगे कटी काठीच्या योगाने टाळता टाळता येतात, तसे मोह आणि लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि नक्की दूर करता येतात बरं. विस्त नक्की विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसे नामाची शेगडी ठेवली ना नक्की अभिमान नक्की वितळलाच पाहिजे. हाच नामाचा सर्वप्रथम मोठा अनुभव होय. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकून घेतले तर ते नक्की बिंबवून घेत नक्कीच नाही, त्याचे मन करीत नाही आणि मनन करून त्या ज्यांना ते पेटले ते पेटले असूनही नाम घेत नाही. अडचणी असल्या तरी नाम घेता येते. म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी कधीही सांगू नका. सबब नक्की लक्षात घ्या. सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आलस्य उत्पन्न होतो आणि आळसामुळे पूर्णपणे सर्व नाश होते. प्रेमळ भक्तांनो, पहाटे उठावे आणि भगवंतांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणून प्रार्थना नेहमी करावी आणि तुझे विस्मरण जिथे होते ना तिथे मला जागृत करीत जावे, नाही मला आता तुझ्याशिवाय आस नक्की आसरा असे म्हणून त्याला मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरी भगवंतांच्या स्मरणात त्याला सर्वात मोठे समाधान खात्रीने मिळते बरं का. मात्र सर्वप्रथम सर्व मनुष्यांना मात्र स्वतःवरती नक्कीच पूर्णपणे विश्वास असणे गरजेचे असते. दुसऱ्याचे घर जळणे हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिलं की भगवंतांवर नेहमी विश्वास ठेवून समाधानी तू राहावे, यापुढे तुझ्याकडे काही कार्य नाही. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते ते मात्र बुडाले तेव्हा नक्की तो रडू लागला. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो ना तेच आपण आपणास नेहमी सांगत राहावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असता असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंतांचे अपरंपार प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल, यामध्ये थोडीही शंका नसते बरं का. प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, या जीवनामध्ये जगत असताना आनंद कुणाला नको आहे? आपल्याला आनंद हवा आहे खरा, परंतु तो मिळवण्याकरिता जे करायला पाहिजे ना ते आपण करतच नसतो. नोकरी नको आणि खायला हवे हे कसे शक्य आहे बरं? मनाची स्वस्थता कशाने येईल हे पूर्णपणे पाहावे. प्रयत्न करून जे काही होते ना ते नक्की रामाच्या इच्छेने झाले असे म्हणावे. कर्तेपणाचा अभिमान सोडल्याने स्वास्थ्य लाभते होते होते ते नक्की या गुरुमाऊलींच्या इच्छेने होते हे मनाने पक्के ठर नक्कीच ठरविल्यावर मग विनाकारण काळजी आपण का करावी? जोपर्यंत हाव आहे तोपर्यंत स्व नक्की स्वास्थ्यापासून आपण दूर आहोत असे समजून घ्यावे. दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे ना तो प्रत्यक्षात दुःखने भोगीत असतानाही आनंदी राहू शकेल, इतकेच हे खरं आहे. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध असते. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ नक्कीच होत असतो बरं. आणि ज्याला असा आनंदाचा लाभ झाला त्याच्यावर नक्कीच या गुरुमाऊलीने कृपा केली असे नक्की खचितच समजावे. प्रेमळ भक्तांनो, या जगामध्ये प्रत्येकाला आनंद हवे आहे, प्रत्येकाला सुख हवे आहे. मात्र लक्षात घ्या, आनंद सुख सर्व काही प्राप्त जर तुम्हाला करायचे असेल तर सर्वप्रथम स्वतःला समजून घ्या, मग नक्कीच स्वतःच्या मनाला समजून घ्या. कारण भगवंतांनी प्रत्येकाला हे मन दिलेलं आहे व नक्कीच प्रत्येकाला इच्छाही दिली आहे. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही नक्की माझी प्रार्थना नाही. विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढी मात्र भगवंतराया आमची इच्छा नक्कीच आहे. माझ्या दुःखी व्यथित मनाचं तू सांत्वन कर अशी माझी अपेक्षा हरगीच नाही. दुःखावर मला नक्कीच विजय मिळवावा यावा एवढी माझी मात्र इच्छा आहे. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तरी माझी कोणतीही तक्रार नाही. माझं बळ मोडून पडू नये अशी माझी इच्छा आहे. माझी फसवणूक जरी झाली ना तर तू मला नक्की सावरावंस अशी माझी अपेक्षा अजिबात नाही.
माझं मन नेहमी खंबीर राहावं एवढी मात्र माझी इच्छा आहे. माझं तारण तू करावंस, मला तारावंस ही माझी प्रार्थना अजिबात नाही. तरून जाण्याचं सामर्थ्य माझ्यात नक्की असावं एवढी मात्र माझी इच्छा आहे. माझं ओझं हलकं करून तू माझं सांत्वन केलं नाही तरी माझी कोणतीही तक्रार नाही. ते ओझं वाहायची शक्ती मात्र माझ्यात असावी एवढी माझी इच्छा नक्की आहे. सुखाच्या दिवसांत नक्कीच नतमस्तक होऊन पूर्णपणे मी तुझा चेहरा ओळखून नक्की काढेनच. मला दुःखाच्या नक्की रात्री जग जेव्हा माझी फसवणूक करेल ना, तेव्हा मात्र तुझ्याविषयी तुझ्या मनात शंका निर्माण होऊ नये एवढी मात्र इच्छा आहे. प्रेमळ भक्तांनो, ही असते इच्छा भगवंतांपुढे व्यक्त करण्याची. ही इच्छा जर तुम्ही भगवंतांपुढे नक्की व्यर पूर्णपणे सांगाल ना, भगवंत तुमचे नक्की ऐकतील. म्हणून इच्छा जर भगवंतांपुढे सांगायची असेल तर सर्वप्रथम अशी सांगा. लक्षात घ्या, भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या अंगातला स्वार्थ पूर्णपणे सोडावा लागेल. लक्षात घ्या, मागील काळामध्ये तुम्ही जर सर्वात वाईट कर्म केले असाल ना आणि तुम्हाला वाटत असेल अरे मी कोणतीही वाईट कर्म केले नाही, मग मला भगवंतांची प्राप्ती नक्की होईल. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, भगवंत नक्कीच पूर्णपणे वाईट कर्म करणाऱ्याला भरपूर धन देतात, भरपूर नक्कीच संपत्ती देतात. हे मात्र तितकेच खरं आहे की भगवंत त्यांना त्यांच्या पूर्ण आयुष्यात कधीही सा साथ देत नसतात. आणि इतकेच खरं म्हणजे जेव्हाही पूर्णपणे माणूस चांगले कर्म करतो, प्रामाणिक राहतो व चांगल्या पद्धतीने आयुष्य जगतो ना, त्यांना मात्र भगवंत काही देत नाहीत, पूर्णपणे दुःख देतात. मात्र सर्वात मौल्यवान भगवंत त्यांना मात्र साथ नक्कीच देतात. हे देखील तितकेच खरं आहे. म्हणून भक्तांनो, जर तुम्हाला ही तुमच्या आयुष्यामध्ये काही करायचे असेल तर सर्वप्रथम स्वतःवरती विश्वास ठेवा व चांगले कर्म ठेवा आणि मनामध्ये विचार असू द्या की हे गुरुमाऊली आहे आपल्या पाठीशी, जे आपल्याला कधी हरू देणार नाहीत व कधी आपल्याला आपल्या जीवनामध्ये रडू देणार नाहीत. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम हे गुरुमाऊलींचे भक्तिमय संदेश प्राप्त होतील व मनमोहक संदेश ऐकायला मिळतील. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, संदेशाला लाईक करा आणि पूर्ण संदेश जर तुम्हीही ऐकला असाल तर नक्कीच तुमचे आभार आणि प्रत्येक भक्तांकडे हे संदेश नक्कीच शेअर करा. मित्रांनो, पूर्णपणे संदेश ऐकल्याबद्दल अजून एकदा आभार व हे संदेश फक्त ऐकून नाही तर तुमच्या कृतीमध्ये उतरवणे तितकेच महत्त्वाचे असते बरं. म्हणून पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद, पूर्णपणे धन्यवाद. व नेहमी आता टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. जय श्रीराम. मित्रांनो, भेटूया पुढील एका मनमोहक व प्रेरणादायी संदेशाद्वारे.